Hello guys, welcome back. तर स्वागत तुमच्या भावाच्या चॅनल, नाव Rushikesh Patil व्लॉगिंग चॅनल. तर आज आहे आमच्या दीदीचा बर्थडे. आज आहे दीदीचा बर्थडे, देतो तिला गुड डे तुम्हाला सीन. तर आज बर्थडे दीदीचा. तर सगळं आज काय काय आहे ते तुम्हाला बघायला भेटेलच. थंबनेलवर तुम्हाला समजच असेल काय आहे. तर तर मी चाललो आहे त्या घरी आपल्या, कारण तिथे थोडं थोडं काम आहे, थोडंसं ते काम करून येतो, भांडे थोडे आतमध्ये घ्यायचे. त्यानंतर मग इकडे येऊन आपली काय तयारी आहे ते बघू आणि भेटू पुढे. तर इकडे हिने पास्ता बनवायला लावले बड्डे वाल्यांनी, पाहुणे पास्ता युट्यूबला बघू मग लावले. कुठला पास्ता चीज बी टाकायला लावले बराच काही पण. कुठला पास्ता ग?
White sauce.
White sauce pasta. आबा बाबा, काहीतरी नवीन खायला भेटणार आहे, काहीतरी नवीन खायला भेटेल. तर बघू पुढे. नाही आमच्या पाहुणे बघा दोन कशा काम करतात. आता लगे लगे इथे हाता घेतला बघ, मी बी ते काम करतो बघ लगेच, बघ बघ लगे हाता घेतला काम चोर. इकडे मम्मीने जागला कोशिंबीर मशीन बनवायला घेतले. डिश आली डिश. कुक बघा, कुक बघा, कुक
हा तसं तोडायचा डेका डेका. हा हा तसा पावेल तोडलं होतो. ते यो यो नको, यो नको, तो जारा नको. हा मग त्या ती कूट.
मस्त आहे, मस्त आहे, मस्त आहे. तर झालं आपलं एखादं काम सगळं. ते एक गोण घ्यायची फक्त ही तिकडं आपल्याकडं. आणि आवाज, कारण की तब्येत बरी नाही म्हणून आवाज जरा हे झालाय. तर भेटू पुढे. आलतो परत चालू गावात, कारण की मंदिरामध्ये निवड दाखवायचं, निवड घेऊन चाललोय. आणि गावात ते आई आहे, तिला डबा द्यायचा आहे, कारण की तिने सांगितलेला तर तिला मम्मीच्या हातची लावणी पाहिजेत म्हणून. भेटू पुढे. काय आपल्या दोन पंटर घेऊन चालू आपण बघा.
नाही हारण्याचे भय नाही, जिंकण्याचा मोह नाही, हारण्याचे भय नाही. स्वामी शक्ती त्याच्या पाठी, वेदनेच्या सुखदुःखात. स्वामी शक्ती त्याच्या पाठी, वेदनेच्या सुखदुःखात.
काय बघितलं कसं चाल, किती पाठ आहे यांचं स्वामींचं. भेटू पुढे. तर आलो मंदिरामध्ये बघा, हे इथं बाप्पा करतायत आणि मी दाखवलं निवद. तर भेटू आपण डायरेक्ट, बघू कुठे भेटू आता. काय त्यांना आता ऑइलमध्ये आणले चिकनमध्ये घ्यायला. यांच्याकडे खुशबू चालले. काय पाहिजे? काय काय त्यामध्ये काय खेळायचं नाहीये, हे हे खेळायचंय. दुसरा वेळ काय पाहिजे? नाही.
भैया.
नो. बघा यांना आता ड्रॉइंगचे बुक पण घेतले आणि खेळा त्या पण घेतलंय. बघू आता किती खेळताना भांडताना किती बघू हा का आता. तर भेटू घरी. तर आता आपण चाललोय केक आणायला आणि पैसे दिले आपल्याला पैसे. चालू आपण केक आणायला आता. तर भेटू पुढे. आता आपण प्रगतीची इथे लाईटिंग वगैरे किती भारी लावली आहे मस्त पैकी. आणि हा बघा, हा आपल्या इकडचा मंडळ आहे अजून एक. इथे पण खूप छान अशी लाईटिंग केलेली आहे, बघू शकता तुम्ही. आपण चाललो तिकडनंच, खूप अशी छान अशी लाईटिंग केली आहे, बघायला काय भारी वाटतंय. काय गणपतीचं डेकोरेशन बघा काय भव्य दिव्य केलेलं आहे भाई यार, फार खतरनाक आहे शिवसेनेवाल्यांचा या. तर भेटू पुढे. हेच बघा किती पाऊस लागलाय, वाट लागली अख्खी. केकचे दुकान बाहेरच थांबले. तर बघा आता मला दाखवलं मी इथलं डेकोरेशन आणि आता गणपती पण आलाय. काय सुंदर असं आणि ढोल पथक आलाय पूर्ण. आणि गणपती पुढे जावा, आम्ही पुढे जात नाही, इकडे युटर्न मारतोय रस्ता बंद असल्यामुळे. तर भेटू पुढे. कांड झाला आपला केक थोडा पाण्यामध्ये भिजला, म्हणजे वरतून बॉक्स भिजला, ते रशी तुटली, तर तो डायरेक्ट वन साईड झालाय. तर घरी जाऊन बघायला केकची हालत काय झाली, नाही तर भाई आपला काय करा नाही आज, बघायला लागेल. भेटू पुढे. चाल बघा तुम्ही कसे झाले आणि तुम्हाला केक दाखवत होता. केक सही सलामत आहे, काही टेन्शन नाही. बाई वाचलो नाही तर पुढे गेलो तिला कॅडबरी आणायला. आणि आता कापून घेऊ केक, भेटू पुढे.
आला इकडे या नाही ना.
त्यांचा केक आहे. इथं मम्मी आरती करते. चिल्लावाडी आलेली आहे, चिल्लावाडी. त्याला भाची भाची आरती करते. हिंदू काय बघू.
काय नाही, जास्ती काय लहान राहिले. आरती वगैरे ओवाळते. तुमचा मोठा मान असतो. मग येत राहा आता, मला आधार तुम्हीच आहे ना. तर आता ते जावं लागतं म्हणून इथं तिथं असं तिकडं अं,
बनीस आली, बनीस.
या मैत्रिणी.
दोन वंशी आल्या, लेट आल्या, लेट आल्या पण बाकी माहिती लेट आल्या. बघा, मैत्रीण आरती करते.
खास माहिती वर्गातली.
केक आणलाय, केक.
हा.
अरे बस बस.
थांब, व्हिडिओ काढून दे, थांब.
You happy birthday to you, happy birthday dear kachori, happy birthday to you. खा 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 तशी खा. ते ओव्हर ऍक्टिंग करताना खायला. हॅलो गाईस, तर आता जेवण वगैरे झालं आपलं मस्त आहे. आता जेवलो जस्ट आणि लगेच व्हिडिओ चालू केली, कारण की आपला ब्लॉग लवकर एंड करायचा आहे. तर अं, बाचीने माझ्या तिच्या मावशीसाठी केक आणलाय, तर तुम्ही बघा पुढे का कसा केक येतो. तर बघा, कोणतरी आले आपल्याकडे. कोण आलंय? अरे बापरे, हॅलो हॅलो, काय काय?
हॅलो. हॅपी बर्थडे मावशी, तुझ्यासाठी केक आणला.
बापरे, मावशीसाठी केक आणलाय. अरे अरे, केक तर नाहीये, पण एप्रिल फुल, केक मध्ये कॅडबरी आहे. ओ ये, तर बाय. कोणतरी आले आपल्याकडे. कोण आहे? हाय, चल. अरे बापरे, दीदीला गिफ्ट आणलाय. हाय. आपल्या नाशिकवरून फोन आलाय पप्पांच्या मित्राचा. तर बघा.
तरी काय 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 फिरला.
थांब एक मिनिट, थांब एक मिनिट, ताईला बोलवतो.
दीदीला शुभेच्छा द्यायला फोन केलाय याने. तर आता आपण झोपतोय आणि ब्लॉग एंड करायला राहिलं तर ब्लॉग एंड करतोय आता. तर ब्लॉगला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त सपोर्ट करा. आणि नवीन एक आपला ब्लॉग येतोय, म्हणजे ब्लॉग नाही, ते व्हिडिओ येणार आहे गेमची, तर अं, लवकर येणार आहे. तर कमेंटमध्ये सांगा तुम्ही का पाहिजे का म्हणून. तर भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये. Bye bye.
Thank you for watching.